हे बघा, कसा आहे, कसा आहे शेतातला रानमेवा, कसा आहे विषय. चावू नका बा. आता तोडतील का झाडवर, काढतील का? चालू ठेव बाळा व्हिडिओ.
तुम्ही मला चाव.
व्हिडिओ चालू राहू दे.
मध्ये होता आणि
ये इकडे, ये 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 ये. पुढे ये. फुटला.
कडेने फुटला.
नाही फुटला. ये. कसा आहे, कसा आहे विषय. तुम्ही दुकानातला मध खाताय, आम्ही नॅचरल मध खातोय. चालू राहू दे. दाखव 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 दाखव, कसा आहे शेतकरी ब्रँड is brand. काय म्हणला?
व्हिडिओ काळी आली.
काय होतं ते बरं? एक फोन काढतो, फोन काढ, फोन काढ, फोन काढ, फोन काढ. तो फोन काढ. काय होतं त्याला?